ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. डिसेंबर जानेवारी कालावधीत नगरपालिका निवडणुका होणार आहे. नगराध्यक्ष पदांची आरक्षण सोडत निघाली आहे. यात सावंतवाडी नगराध्यक्ष पदासाठी महिला सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालंय. त्यामुळे सावंतवाडीच्या प्रथम नागरिक पदावर बसण्याची संधी महिलेला मिळणार आहे. जवळपास 14 वर्षांनी पुन्हा एकदा महिलांना संधी चालून आली आहे. सोडतीनंतर प्रत्येक नगरपालिका नगरपंचायतीमध्ये प्रभागनिहाय आरक्षण सोडत होणार आहे. यापूर्वी हे पद सर्वसाधारण प्रवर्गासाठी होतं, त्यामुळे आता महिलांकडे ही संधी गेली असून राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे.
संपूर्ण राज्याचं लक्ष ज्या आरक्षण सोडतीकडे लागून होतं ते आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. सावंतवाडी नगर परिषदचं दार 4 वर्षांनी उघडणार आहे. 2021ला नगराध्यक्ष पद त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर इथे प्रशासकीय राजवट सुरू होती आणि 4 वर्षांनी हे दार उघडणार आहे. आपण पाहू शकता तर हा नगराध्यक्षांचा कक्ष आहे सावंतवाडी नगर परिषदेचा आणि तो 4 वर्षांनी अखेर उघडणार आहे. सगळ्यांचं लक्ष लागलंय की हा आरक्षण नक्की कुठल्या प्रवर्गासाठी पडलंय, महिलांसाठी आणि पुरुषांसाठी आहे. तर महिलांना संधी पुन्हा एकदा या नगर परिषदेवर मिळालेली आहे. सर्वसाधारण महिला हे आरक्षण खुल्या प्रवर्गातलं या ठिकाणी पडलेलं आहे, त्यामुळे महिलांना ही संधी चालून आलेली आहे. जवळपास 14 वर्षांनी पुन्हा एकदा सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी महिला बसणार आहे. सावंतवाडीत महिला राज चालणार आहे. याआधी बघितलं तर अनारोजी लोबो या सावंतवाडीच्या पहिल्या महिला नगराध्यक्ष ठरल्या होत्या. त्यानंतर श्वेता शिरोडकर असतील, इथले आमदार माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या पत्नी पल्लवीताई केसरकर या 2011 पर्यंत या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष होत्या आणि त्यानंतर बबन साळगावकर असतील, संजू परब असतील, ही मंडळी या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून काम करत होती, हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे या बऱ्याच काळानंतर जवळपास 14 वर्षांनी महिलांना संधी मिळालेली आहे. त्यामुळे निश्चितच महिला इच्छुकांमध्ये कमालीची चर्चा आणि कमालीची संख्या वाढताना आपल्याला दिसणार आहे. मात्र पुरुष मंडळी मात्र जे इच्छुक होते, गुडघ्याला बाशिंग बांधून होते, ते मात्र कुठेतरी आज नाखुश झालेले या बातमीमुळे दिसणार आहे. पण महिलांसाठी ही आनंदाची आणि उत्साहाची बातमी आहे. राजकीय वर्तुळात सुद्धा आता हालचालींना वेग आलेला आहे. या दृष्टीनं मोर्चे बांधणी आहे ती सुरू केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष म्हणून संजू परब या ठिकाणी होते, आता ते शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. एकनाथ शिंदेसोबत ते आहेत, दीपक केसरकरांसोबत आहेत. दीपक केसरकर यांचं हे होम पिच आहे आणि गेली 25 ते 30 वर्ष केसरकरांच्या माध्यमातून त्यांच्या विचाराचा नगराध्यक्ष इथे बसतो. संजू परब हे एक अपवाद वगळता इतर पाहिलं तर दीपक केसरकरांचं वर्चस्व या नगर परिषदेवर राहिलं. स्वतः दीपक केसरकर या नगर परिषदेचे सर्वाधिक काळ भूषवणारे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे ही सगळी परिस्थिती बघता, आता बदललेली समीकरणं बघता निश्चितच भाजप शिवसेना यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं काटेकी टक्कर असणार आहे. ते एकत्र लढतात की युती धर्म पाळतात हे पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट असेल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, मनसे सुद्धा इथे आहे, शहर विकास आघाडी सुद्धा होऊ शकते. त्यामुळे ह्या सगळ्या शक्यता आता वर्तवल्या जाणार आहेत. आजच्या आरक्षण सोडतीनंतर बुधवारी उर्वरित जे प्रभागनीय जी आरक्षण सोडत होणार आहे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी होणार आहेत त्या बुधवारी होणार आहेत आणि त्याचा मुहूर्त सुद्धा या ठिकाणी ठरलेला आहे. 10 प्रभागातनं 20 नगरसेवक हे निवडून दिले जाणार आहेत. त्यामुळे गेली अनेक वर्ष सावंतवाडीतले काही इच्छुक ज्याची वाट बघत होते, सावंतवाडीची जनता ज्या बातमीची वाट बघत होते ती बातमी आज आलेली आहे आणि सावंतवाडीत पुन्हा एकदा 14 वर्षानंतर महिला राज पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे अनारुद्दीन लोबो, श्वेता शिरोडकर, पल्लवी केसरकर यांच्यानंतर सावंतवाडीत महिला नगराध्यक्ष कोण होणार हे काळच ठरवेल. विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.